अनेक वेळा असं होतं की डायरेक्टर एखाद्या नवीन ॲक्टरला एखादा मेसेज पाठवतो आणि त्याचा रिप्लाय म्हणून तो ॲक्टर थंब पाठवतो, म्हणजेच अंगठा पाठवतो. मला वाटतं ही अत्यंत चुकीची सवय आहे. म्हणजे समजा एखाद्या डायरेक्टरने जर का तुम्हाला मेसेज पाठवला असेल की मी तुमची ऑडिशन पाहिली, मला आवडली, तर उद्या 4 वाजता तुम्ही मला माझ्या ऑफिसमध्ये भेटायला या, आणि त्याच्यावर जर का तुम्ही थंब पाठवलं तर त्याचा एक वेगळा अर्थ निघतो. थंबचा किंवा अंगठ्याचा मराठीमध्ये काय अर्थ होतो तुम्हाला माहिती आहे. अंगठा दाखवण्याचे वेगवेगळे अर्थ निघतात, जसं की ठेंगा, घंटा. किंवा त्याने जर का उद्या 4 वाजता ये असं तुम्हाला सांगितलंय तर मग वाट बघ येते मी, वाट बघ येतो मी, असा त्या थंबचा किंवा त्या अंगठ्याच्या इमोजीचा अर्थ निघू शकतो. सो असं करू नका. कोणत्याही दिग्दर्शकाला रिप्लाय देताना अंगठा दाखवू नका, थंब पाठवू नका, त्याला ओके सर असा रिप्लाय द्या. आणि त्याच्या पुढे जाऊन जर का त्या दिग्दर्शकाने तुमची ऑडिशन आवडून देखील तुम्हाला जर घेतलं नाही, कारण त्याच्यामागे काही वेगळी कारणं असू शकतात, जो तो भेटल्यानंतर तुम्हाला सांगतोच, तर त्याचा राग मनामध्ये ठेवू नका. मला इथे जो मुद्दा सांगायचा आहे तो हा आहे की एखाद्या डायरेक्टरने एखाद्या ॲक्टरला त्याची ऑडिशन आवडल्यानंतर देखील जर घेतलं नाही त्याच्या प्रोजेक्टमध्ये, आणि मग पुढे जाऊन त्याचा प्रोजेक्ट कंप्लीट झाला, सिनेमा असू दे, सिरियल असू दे, आणि मग त्या डायरेक्टरनी व्हॉट्सअपवरच्या त्याच्या त्या सगळ्या कॉन्टॅक्ट्सना त्याच्या त्या कंप्लीट प्रोजेक्टचा किंवा येणाऱ्या प्रोजेक्टचा ट्रेलर जर तुम्हाला पाठवला, कारण तो कॉन्टॅक्टमधल्या सगळ्यांना पाठवत असतो, तसं तो तुम्हालाही पाठवत असतो, तर तो ट्रेलर न बघता त्याच्या त्या ट्रेलरला अंगठ्याचा किंवा थंबचा रिप्लाय देऊ नका. याचा अर्थ असा निघतो की तुमची ऑडिशन आवडून देखील त्याने तुम्हाला घेतलं नाही याचा राग आहे तुमच्या मनामध्ये आणि तो राग तुम्ही व्यक्त करताय. म्हणजे त्याने ट्रेलर पाठवला आणि तुम्ही घंटा आता मी बघतच नाही असं बोलताय, असा त्याच्यातून अर्थ निघतो. भले तुमची ऑडिशन त्याला आवडली असेल, त्याने तुम्हाला घेतलं नसेल, तरी देखील तो एक प्रोफेशनल डायरेक्टर आहे, तुम्ही देखील एक प्रोफेशनल ॲक्टर आहात. तर कोणाचाही असा ट्रेलर आला, त्यांनी तुम्हाला घेवो अथवा न घेवो, तर तो ट्रेलर पाहून खूप छान ट्रेलर आहे, ऑल the best किंवा बेस्ट विशेष, कॉंग्रॅच्युलेशन असा रिप्लाय तुम्ही करा. भले पुढे जाऊन त्याचा तो एपिसोड, त्याची ती वेबसिरीज, त्याची ती फिल्म तुम्ही बघू नका, पण त्याच्या ट्रेलरला तुम्ही अंगठा दाखवू नका. आणि कोणत्याही दिग्दर्शकाला रिप्लाय देताना मी तर असं म्हणेन की सगळे असिस्टंट डायरेक्टर आहेत, सगळे असिस्टंट रायटर्स आहेत, सगळे असिस्टंट कॅमेरामॅन आहेत, त्या सगळ्यांनी हा नियम पाळायला पाहिजे की आपल्या बॉसला म्हणजे आपल्या डायरेक्टरला, आपल्या कॅमेरामॅनला, आपल्या प्रोडक्शन मॅनेजरला थंब किंवा अंगठा पाठवू नये. रिप्लाय म्हणून तुम्ही ओके सर किंवा अगदीच तुम्ही खूप बिझी असाल तर ओके एवढा तरी एक मेसेज पाठवा. तर अशा अनेक चुका अॅक्टर्स कडून होत असतात. मित्रांनो, मी हे व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे आहे की अनेक ॲक्टर्सना कळत नाही की त्या डायरेक्टरनी माझ्याशी संबंध का तोडला, त्यांनी मला डिस्कनेक्ट का केलं, का तो माझ्याशी नीट वागत नाही, का तो मला रिप्लाय करत नाही, का त्याने मला एखाद्या प्रोजेक्टला बोलवलं नाही, किंवा का त्याने मला बोलवलं पण त्याच्यानंतर पुन्हा बोलवलं नाही. हे जे तुमचे कन्फ्युजन्स आहेत ना, ते ह्या माझ्या सगळ्या व्हिडिओजमधून दूर होतील. तुम्ही देखील विचार करा की याच्यातली कोणती चूक तुम्ही केली आहे. अजून याचे पार्ट्स बनणार आहेत, माझ्या मते 4-5 पार्ट्स अजून बनणार आहेत. सगळे पार्ट तुम्ही बघा. तुम्ही नवीन असाल तरी बघा, तुम्ही जर का एखाद्या दिग्दर्शकासोबत आत्ता काम करत असाल तर तुम्ही देखील बघा, आणि एखाद्या दिग्दर्शकासोबत तुमचं काम झालेलं आहे, लोकांच्या समोर ऑलरेडी आलेलं आहे, तरी देखील तुम्ही व्हिडिओ पहा. पुढच्या चुका पुढच्या भागात सांगतो.